नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीला किंवा कुठल्याही उपवासाच्या दिवशी आपण अनेक पदार्थ करत असतो. पण तुम्हाला सांगू का की उपवास म्हटल्यावर जितकं आपण कमी तेलकट, कमी तुपकट, साधा आहार करू तेवढा चांगला असतो आणि जास्तीत जास्त देवाचं नामस्मरण करणं हे अगदी आवश्यक असतं. उपवासाचा हा जरी अर्थ मी तुम्हाला सांगितला असेल तरी यूट्यूबवर आत्ता अनेक पदार्थ उपवासाचे दिलेले आहेत, परंतु उपवासाचे पदार्थ करताना ते नेहमी झटपट होणारे असावेत असं मला नेहमी वाटतं. आज आपण भगर म्हणजेच वरई याचा एक छान प्रकार बघणार आहोत. भगर आणि आमटी केली असेल तर आपल्याला उपवासाचा त्या दिवशीचा आहाराचा प्रश्न सुटतो, कारण ते हलकं असतं आणि तुम्हाला माहिती आहे की भगर हे मिलेट आहे, हो की नाही, त्यामुळे ते आपल्या शरीराला अतिशय उपयोगी आहे. चला तर मग बघूयात आपण कसं करायचं ते. आता एक वाटी भगर आपण धुवून घेतलेली आहे आणि एक काकडी आपण किसून घेतली, थोडी जास्त घेतली तरीसुद्धा चालू शकते. काकडीचे तांदूळ किंवा काकडीची भगर कशी करायची ते आपण बघूयात. आता एक चमचा आपण तूप घालूयात. तुपाच्या ऐवजी तेल घातलं तरीसुद्धा चालू शकतं. तूप तापलं की त्याच्यात जिरे, थोड्याशा मिरच्या, जिऱ्याचा थोडासा रंग बदलला की गॅस लहान करायचा आणि लागली त्याच्यात हा काकडीचा किस घालायचा. काकडीचा किस एक मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपण ही जी भगर आपण धुवून ठेवलेली ती घालून घेऊयात. भगरसुद्धा 2-3 पद्धतीने करता येते. एक आमसुलाच्या चवीची भगर कशी करायची ते आपण दाखवलेलं आहे आणि नुसती भगरसुद्धा आपण शिजवू शकतो. त्याच्यामध्ये फक्त पाणी, भगर आणि चवीला मीठ, फोडणी, जिरे काही घालायचं नाही. असे 3 प्रकाराने आपण भगर करू शकतो. हे उपवासाचे प्रकार सांगितले बरं का. याच्याशिवाय आपण भगरीचा पुलाव, साखर भात असे अनेक प्रकार आपण भगरीचे करू शकतो. आता आपली भगर परतून झाली, त्याच्यामध्ये अंदाजे आपण 2 वाट्या पाणी घालणार आहोत. आता याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालूयात, थोडासा दाण्याचा कूट, त्याच्यात आपण 2 आमसुलं घालूयात. हे ऑप्शनल आहे पण त्याने रंग पण छान येतो आणि चव पण चांगली येते बरं का, म्हणून मी आमसुलं घातली. आता आपण मंद गॅसवर झाकण ठेवून ही भगर शिजवून घेऊयात. आता ही भगर झाली आहे का ते बघूयात बरं का. आपली भगर झालेली आहे, पाणी पण आटलं आणि शिजली पण आहे. गॅस बंद करूयात. आता याच्यावर आपण भरपूर कोथिंबीर घालूयात. ह्याच्यात नारळाचा चव घातला तो उत्तम लागते बरं का. आज नेमका नाही आहे, नाहीतर नारळाचा चव पण घालावा, खूप छान लागते. अशी ही आपली काकडीच्या चवीची भगर तयार झाली. आता झटपट आपण ताकातली दाण्याची आमटी बघूयात. आता आपण ताकातली दाण्याची आमटी करूयात. त्याच्याकरता एक चमचाभर तूप घातलंय. तूप तापलं की त्याच्यात थोडेसे जिरे, जिरे तडतडायला लागले की त्याच्यात आपण मिरच्या घालूयात, थोडीशी कोथिंबीर, अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतला आहे, त्यात एक वाटी पाणी घातलं, ते आपण ह्याच्यात घालून घेऊयात. आता हे थोडं शिजत आलं की आपण त्याच्यामध्ये मीठ, अगदी चवीपुरती साखर, अगदी चवीपुरती हं. साखर विरघळली की त्याच्यात आपण अंदाजे 2 वाट्या ताक घालणार आहोत. ताक घातलं की लागली गॅस बंद करायचा. ताक घातल्यानंतर याला उकळी वगैरे येऊ द्यायची नाही बरं का, कारण काय एखाद्याला ताक फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपण आधी दाण्याचा कूट आणि पाणी शिजवून घेतलं. आंबट गोड आणि दाण्याच्या चवीची ही आमटी उपासाला अतिशय छान लागते. आहे की नाही? अगदी झटपट दोन प्रकार आपण सहज बघितले. एक करता करता मला दुसरा आठवला म्हणून तोही मी तुम्हाला दाखवला. उपवासाच्या दिवशी आपण अगदी हलका आहार करू हे केव्हाही चांगलं असतं. ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. पौष्टिक, चांगल्या, मुख्य म्हणजे तुमची तब्येतीची काळजी घेणाऱ्या अशा छान छान रेसिपीज आपण अनुराधा चॅनलवर बघत असतो. म्हणूनच अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.